नमस्कार भावा बहिणींनो, चालू आहे आता आपलं शेकणं. आता हे बघा गावाकडली सकाळ. मी त्यांना सडा सर्वांनी केलं शेकत आहोत आता आपण येतं बसून. आता बघा मस्तपैकी शेकणं आता आपलं चाललं आता.
वरण मांडलं.
हम्म म्हणून म्हणलं हम्म आता मस्त जबरदस्त आहे चाय आता होईन आता आमचा.
वरण. हो.
तिकडे बसलेलो भावानं शेकायला, तिकडे एक आमची आहे शेकोटी त्या चव्हाणीस, पण ते पाडा नाव ना उकटू उकटू ते मंदात धसो धसो नाव ना उकटून टाकली शेकोटी. येते येऊन बसलो आता चुलीपाशी. आता कस तरी आता या चुलीपाशी येऊन बसलो आता. तिथे गेले ते दाखवतो होता मला शेकोटी तिथली. तिथं आहे शेकोटी बघा धुवा निघताय, पण पाच पाडरानं उपटून टाकलं नाव ना. सरकारच्या पाहिजे असं मस्त गावाकडलं वातावरण आहे आता. इकडे मस्त लोक शेकत आहे. हे बघा ते सकाळच्या पाहिजे शेकणंच चालू आहे लोकांचं. आता खूप थंडी वाढली आता भावांना कळले की थंडी वाढली आता. चहा मी आता कळते आता सुमित्रा. आता ही आमची गावाकडली चूल कशी वाटते सांगा. बोला की बाबू हाय गुंडाळून आता.
थंडी आहे सुरतली.
आ भक्कमच लागली थंडी आता यावर्षी.
थंडी आहे आता.
ये आण लवकर.
हो.
पटपट येऊ दे. आणते आता सुमित्रा शकतो तोपर्यंत आता. शकल्याशिवाय आता बरं वाटत नाही भावांनो आता. थंड वातावरणामध्ये हे वरण आहे वाटते, येतं वरण चालू आहे चुलीवर, वरण शिजत आहे. आणि हे पाणी हो, हे पाण्याचं मग चहा मिया प्यायचा, मग कसं गरम होते आपलं शरीर चहा प्यायला का तर. आणून आता सुमित्रा आता चहाचं आणलं लवकर. आणि ते आता सुमित्रा आता मस्तपैकी चहा प्यायचं गरम वाचा आता आणलं वाटते सुमित्राने चहाचं आदन. हे बघा
हो, आता चहा मांडतो.
चहाचं आणलं आता. ठेव काय आणलं पहा आता चहाचं. सकाळचा चहा आता आमचा. केला का नाही तुम्ही चहा सांगा भावांनो? सकाळचा चहा कसं आहे तुमच्याकडलं वातावरण, तुमच्याकडली थंडी कशी आहे सांगा. आमच्याकडे वाय थंडी पडायला लागली भावांनो आमच्या विदर्भामध्ये. विदर्भ लागली बा रात्री.
हो.
हा
आता थंडीच बाहेर पडली पडत आहे.
मग बाहेर थंडी पडायला लागली.
दिवा येतच ठेवला तो ना, यात काढून ठेवला दिवा.
हो. कसं
हां हा
हो
ठेवायचा चांगला. चांगली झाडझूड केली का नाही मस्त. पाडं येत आलते का रात्री?
हो.
ना पाडं उकटू उकटू ना खराब करते. होत आहे आता भावना आमचा चहा आता जबरदस्त चहा होते आता आपला. पाहून घ्या आता.
गाठोडे जाऊन घेऊन या रानात ते.
हो सकाळी आणायला लागते गाठोडे. भावानो आमचे गट्टे रानामध्येच राहिले तर आणतो म्हणलं आता. आता बंडी न्याय लागन नाही त्याचंच पुढं होते येऊन जाऊन चार पाच दिवसापासून तसंच आहे. आला आता
ते घेऊन या ना, त्याच्या बाया आहे, त्याचा कापूस लगेच राहते. मग आपले कुठं आणते, त्याचे कुठं आणते.
त्रास लागणार आता आम्हाला. आता इकडं असा झाला दिसतो तर इकडं आली आता पाट जाऊन शेकाली. आणि ते बकऱ्या बा कसे तोडं घालते ना, मूळ माळ झाले ताटवे यांची. आणि पाक आता खुर्च्या चढू चढू खाते आता हे.
अरे आता येतात. अरे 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 अरे
आणि हगवण लागते मग अशी काळ्या काळ्या खाते.
त्याचे बांधा लागते दार.
<laughs> आले आता म्हणतातच आता पाटरं. हे बघ आले बा शेकाली.
आता तब्बल निघल्याशिवाय जाते का?
शेकासाठी आली पाटरं आता. हे दवा आहे ना पाटरं रसली आता म्हणतात भावांनो, पाटरं शेकायला लागली आता. <laughs> पाटरं शेकते आता उपळून नाही का राजीच्या वाणी.
कोणतेही काही सांगता येत नाही.
तसंच झालं त्या दिवशी भावानं. त्या दिवशी हे पाडरं एक पाडू एका कोणत्या का पाडरा जाऊन पड पडाल एक पाडरू बरं त्याला ठेव का
हो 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 ठेव का ते तिकडं आहे का?
हे. हां जाऊन पडालं कोणतं का हां का ते गेलो का जाऊन पडालं आणि जडलं होतं एक पाडरू.
ठेव का तिकडं?
बघा निघले पहा त्या आतमनची आता बाहेर निघली पहा आता <laughs> फोडून आता ते ताटवा पहिलेच फुटून आहे निघली आता बाहेर ते. अशी आता गोष्ट आहे. आता ताटवी घेणं होत नाही आता, घ्यायला लागेल ताटवा कस तरी.
जास्त तोंड घालते का?
हां त्यात तोंड घालते का जळाच्या मग शकतो म्हणलं तर पाट मग आता धसते आता, शेकू देत नाही आपल्याला आता. होता आता चहा आता आपला. हे बघा.
ते अद्रक नाही, अद्रक ते अद्रक.
हां नाही लगा जग आणि मग ते घरात चालले आता पडतो त्या बकरी घरात जाते आता.
अरे अरे तोंड घालते.
पाय आता उघडून टाकायचं. येतो बसतो आता भावांनो मी. आता हे पाटरं कवा उघडून सांगता येत नाही ना चहा. अरे बसता येत नाही आता पाटरं करत येतो बसलो आता मी. हे बघा होत आहे आता चहा. येत बसलो म्हणतात यान ना कप मग कप हे त्यान होता आता मस्तपैकी चहा आता आमचा.
हो आणतो थांबा.
या लागला कळ आता.
थंडी पडली आता, गुलाबी थंडीमध्ये चहा पिण्याची मजा एकदमच राहते आता भावांनो. आता जबरदस्त वाटते चहा प्यायले थंडीमध्ये. पेलाच पाहिजे चहा आता थंडीमध्ये, बरं वाटते. कवा आणते का आता सुमित्रा आता चहा प्याले. पाणी आलं वाटते तपतच, वाफा निघत आहे पाण्याच्या. अरे एकमेकाला धकवते, उबडून टाकायचं चहा. धसते म्हणता मधात पाडं उघडायचे लक्ष नाही बा पाडव्याची, शकल्याशिवाय जमत नाही. आता प्राणी म्हणलं तरी दवा लागतेच नाही आता प्राण्याले. आपल्याला जसं दवा लागते तसा प्राण्याला लागते आता दव. आणताय आता सुमित्रा चहा प्यायचं साहित्य.
हा तिकडं बाहेर.
तुला ना होत मग
हो. आता का पात्र वतू वतू देईन का हे जात?
पिल्याशिवाय आता. हा हो तेच तर गोष्ट आहे आता. हे आता पाडं म्हणतातच आहे, वतू देत नाही आता चहा. तिकडे दाखव मग जळली की तर मग
हा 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 तिकडं
आधी खर्च लागून गेलाय का पाटाले जळलं तर. गावाकडली चूल शिल्लक रे वरून गेली
शिजाचंच आत्ता मानला.
का
पालकचं वरण करता
हम्म पाहिलं काय याच्यात.
टाकाचीच आहे पालक.
आता सुमित्रा चहा उतरवत आहे, वत्त आहे आता भावांनो. आता प्याचा मस्तपैकी चहा आता मस्त वाटते आता थंडी थंडीमध्ये चहा प्यायला. हे पाडू म्हणतातच उभं आहे आता, कवा येते अंगावर चहा अंगावर माझ्या सांडाचा बयड जात आहे पाडदाची आता. वाटते चहा प्यायले थंडी थंडी वातावरणामध्ये. मला का नाही तुमचा चहा सांगा.
तिकडं हवा
आले पुन्हा शिकाले.
नाही बोट धरते का तोंडात?
हम्म जबरदस्त चहा आता आपला भावान.
जागेवरच कुई कुई करताय,
आ
ते जागेवरच कुई कुई करताय
कोणता
हे इकडं.
हे वालं. आमच्या चहा झाला पेन भावांनो, तोपर्यंत हे वरणही होत आलं. तरी वेळ लई वेळ लागणार हो काय नाही, लई वेळ लागते.
हो.
आता या बापूसाठी ठेवला या चहा, पटकन पे म्हण बापूला हाक मार, जास्त वेळ ठेवायला जमत नाही चहा का.
हम्म.
हम्म.